अमरावती पंचायत समिती तसेच धामणगावच्या उमेदच्या अनुषंगाने वॉटर.org व उमेदच्या महिला यांच्यामार्फत हिरापूर येथे अन्नपूर्णा महिला बचत गटामार्फत शुद्ध पाण्याची ॲक्वा प्लांटची सुरुवात करण्यात आली. वॉटर.ARGचे डायरेक्टर तसेच गट विकास अधिकारी माया वानखेडे, मनोज भुलारी जनरल डायरेक्टर साऊथ एरिया, अभिषेक आनंद असिस्टंट डायरेक्टर, नेहा यादव, करिश्मा गुल्लारी, रावजी मिश्रा प्रोजेक्ट मॅनेजर व अमेरिका येथून आलेल्या मिस लिली व फ्रँडी यांनी अन्नपूर्णा ॲक्वा प्लांट हिरापूर येथे भेट दिली व पाहणी केली. सर्व पाहुण्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन केले व सर्व महिलांना त्यांच्या प्रकल्पाच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महिलासुद्धा व्यवसायात पुरुषापेक्षा कमी नसून या छोट्या व्यवसायातून पुढे मोठा व्यवसाय नक्की करतील. आमच्या भारतामध्ये शहरी तसेच ग्रामीण भागात शुद्ध जल नागरिकांना प्राप्त केला जाते, असे अमेरिका येथून आलेल्या मिस लिली यांना गट विकास अधिकारी माया वानखेडे, पंचायत समिती धामणगाव रेल्वे यांनी प्रतिक्रिया दिली. रुपाली पवन जोशी व सौ मिर्चापुरे या दुचाकी वाहनावर पाण्याच्या कॅन ग्राहकांना पुरवतात. त्याबद्दल त्यांचे सर्व पाहुण्यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सोबतच उज्ज्वला सचिन बनकर, मेघा चौधरी व हिरापूर येथील सर्व महिलांचे सुद्धा यावेळी सर्व पाहुण्यांनी कौतुक व अभिनंदन केले. जनसमर्थन न्यूज, धामणगाव, अमरावती.